आज गांधीगिरी करत सुप्रीम कॉलनीतील खड्डे बुजवण्याचं काम केलेलं आहे.
निवेदनाचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मार्फत संपलेलं आहे असं आपण गृहीत धरायला हरकत नाही, कारण निवेदनाचा कागद हा फक्त जातो आणि कुठल्याही अधिकाऱ्याकडून त्याला केराची टोपली दाखवली जाते असा आमचा अनुभव आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आता असं ठरवलं आहे की ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या समस्या असतील तिथे स्वतः जाऊन श्रमदान करावं किंवा लोकसहभागातून ते काम करून द्यावं, जेणेकरून प्रशासनाला जाग येईल. <clears throat> जनतेच्या मनामध्ये थोडासाही संताप येत नाही याचंही वाईट वाटतं. आम्ही जळगावकर जनतेला सांगू इच्छितो की तुम्ही एवढे सोशिक होऊ नका. प्रशासनाने हे सगळी कामं करावी ही प्रशासनाची नैतिक जबाबदारी आहे. ही नैतिक जबाबदारी आमदारांची आहे, ही नैतिक जबाबदारी खासदारांची आहे. आणि या सगळ्या भागांकडे जसं आत्ता आमचे <clears throat> Shrikrishna Mengade म्हटले की हा भाग पूर्ण दुर्लक्षित आहे, दुर्गम आहे. हो, खरोखरच जळगावपासून आपण दुर्गम विभागात आहोत का? आणखी जर आपण पुढे गेलो तर आपल्याला स्वतःला लाज वाटते की आपण जळगाव शहरामध्ये आहोत का? खेड्यापाड्यांमध्ये सुद्धा चांगल्या वस्त्या आणि चांगले रस्ते झाले असतील, पण जळगावची जी उपनगरं आहेत त्याची परिस्थिती अतिशय विदारक आणि भयान आहे. त्याच्याकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्वतःहून पुढे जाऊन श्रमदानाने लोकसहभागातून अशा प्रकारची कामं करीत राहील अशी ग्वाही आम्ही जळगावकरांना देतो. आम्ही जळगावकर जनतेलासुद्धा आवाहन करतो की अशा या सगळ्या आमच्या लोकसहभागाच्या श्रमदानामध्ये आपणही सहभागी व्हावं अशी विनंती करतो.
दादा, काय सांगाल, आज आपण इथं खड्डे बुजवण्याचं आंदोलन केलेलं आहे?
सन्माननीय राजसाहेब ठाकरेच्या आदेशानुसार <clears throat> चांगलं काम दिसेल तिथं अभिनंदन करा आणि चुकीचं काम दिसेल तिथे लात मारा असा आम्हाला आदेश असतो. त्या आदेशाप्रमाणे <clears throat> आपल्या पाठीमागं दिसत असेल एक अपार्टमेंट उभा आहे, तर तिकडे इथून 400 मीटरपर्यंतचा हा रस्ताच अस्तित्वात नाही असं सांगण्यात येतं. तर ह्या 400 मीटरसाठी आम्हाला कमीत कमी 1.5 किलोमीटरचा फेरा घ्यावा लागतो आणि त्या वस्तीमध्ये 2500 लोकवस्तीची ती वस्ती आहे. महानगरपालिका वार्ड क्रमांक 19मध्ये ही वस्ती येते. आणि दुसरा विषय, उजाड कुसुंब्याला जाणारा रस्ता 5 वर्षापासून खडीकरण करून ठेवलेला आहे, ते आजपर्यंत तिथं त्यांना डांबरही भेटलं नाही. अर्ध जळगाववरी रस्ते झाले पण इकडे कुणीही लक्ष देत नाही. जो बी दुर्गम भाग आहे जळगाव शहरातला, चारी कोपरे असतील, चारी कोपऱ्यांना हीच समस्या दिसते.
काय प्रशासनाकडे आपण काही निवेदन वगैरे दिलं होतं का?
प्रशासनाकडे निवेदन दिलं नाही, पण येणाऱ्या काळामध्ये जळगाव शहरामध्ये जिकडे खड्डे दिसतील तिकडे आम्ही झाडं लावण्याचं काम करू.
आपलं नाव?
श्रीकृष्ण मेंगडे, उपमहानगर अध्यक्ष, जळगाव.